मला आलं लसणाची पेस्ट करून ठेवायची आहे. 100ला 2 किलो मला मिळालेलं लसूण मी साल काढून ठेवलेली आहे आणि थोड्याची पेस्ट करायची आहे. यासाठी मी हे बघा एवढं लसूण घेतलेलं आहे आणि एवढं आलं घेतलेलं आहे. आलं जास्त घ्यायचं नाही, कारण आलं उग्र असते ना, त्यामुळे आलं जास्त घ्यायचं नाही. बरोबर ह्याच्या अर्धा भाग घ्यायचा, लसणाच्या अर्धा भाग आलं. आणि इथं दाखवते, इथं मी लसूण बघा हे असं ठेवलेलं आहे. थोड्यांचं साल काढलेलं आहे, थोडंसं वरचं कवर फक्त असं काढून ठेवलेलं आहे. असं फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे टिकतंय. इथं मी पेस्ट बनवलेली आहे बघा. अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालता असं बारीक करून ठेवायचं. आणि आता हे जास्त झालं ना, हे मोठ्या डब्यामध्ये ठेवायचं. आणि जितकं आपल्याला 10-12 दिवसाचं लागेल ना तेवढं ह्या छोट्या डब्यात काढून घ्यायचं. पेस्ट कनी 3 महिने 6 महिने असे करून ठेवली तरी चालते, अजिबात खराब होत नाही. फक्त कनी हे केल्यानंतर जितकं आपल्याला लागेल 10-12 दिवसाचं तेवढंच आपण छोट्या डब्यात काढून घ्यायचं. आणि उरलेल्याला हा डबा आहे की नाही ह्याला टोपण लावूया. आणि हा डबा आता ना, तर हा फ्रीजरचा कप्पा आहे ना, त्या फ्रीजरच्या कप्प्यामध्ये ते जो लागत बॉटल काढून टाकते. तर ह्या फ्रीजरच्या कप्प्यामध्ये की नाही लागत नाही तितकं लसूण बर्फ होतं त्या कप्प्यामध्ये ठेवून द्यायचं. हे अजिबात सारखं की नाही हात लावायचं नाही ह्याला. आणि हे आहे छोटा डबा, ह्याला पण टोपण लावूया. आणि हे फ्रीजमध्ये आपल्या ह्या खालच्या कप्प्यात ठेवलं तरी चालतंय. ज्यावेळी ह्यातलं संपेल का नाही त्यावेळेस फक्त ह्या वरच्या डब्यातलं काढून घ्यायचं, तोपर्यंत ह्या डब्याला अजिबात हात लावायचा नाही. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर काल मी दुपारी कनी आलं लसणाची पेस्ट करून ठेवली होती, ती तुम्हाला दाखवलेली आहे, कशी वाटली सांगा. आणि तुम्ही करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी कनी आज लसूण वगैरे सोलायला लागत नाही, पेस्ट घातली की आपलं पटकन काम पण होतं. तर इथं आता कनी दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि आज पाण्याचा दिवस आहे, म्हणजे आमच्याकडे एक दिवस आड असं पाणी येते, म्हणून मी वर आणि बाहेर लावल्यामुळे कनी बारीक पाणी आता ह्या चावीला यायला चालू झाले, कारण मोटर लावल्याशिवाय कनी वर पाणी चढत नाही. आणि मोटर लावल्यामुळे कनी आता ती नवीन मोटर बसवलेली आहे, त्यामुळे मोटर लावली की मग चावीला इथे अगदी बारीक असं पाणी यायला चालू होतं. त्यामुळे तोपर्यंत कनी मी बाहेर सगळी घागरी वगैरे आणून ठेवलेत, कळशी लावली आणि ते गाजराचं कनी इतकं ते मोठं झाले कनी आणि ते पांढरी फुलं आहेत ना ते बिया व्हायला चालू झालेत, ते वजनानं असं तिरकं झालं आहे. त्यामुळे मी कनी एक लाकूड असं छोटी काठी त्याला लावलेली आहे, म्हणजे उभं तात्पुरतं बसेल. आणि त्या बिया झाल्या की ते बिया काढायच्या आणि तुम्हाला जिथं लावायचं ना तिथं बिया टाकल्या की ते गाजर कनी मुळा कसा जमिनीमध्ये उगवतं तसं गाजर पण जमिनीमध्ये उगवतं. तर इथं माझं घरातलं पण पाणी भरून झालेलं आहे. घरात काय मला कनी 2-3 कळशी घागर वगैरेच भरून ठेवायला लागते, कारण मशीन असल्यामुळे काय जास्त वापर होत नाही, म्हणजे जास्त लागत नाही. त्यानंतर वर्कशॉपमध्ये जार आणि उन्हाळा असल्यामुळं कनी मातीचा माठ भरून ठेवावा लागतो. जार का मी इकडं चावीजवळ आणू शकते, पण मातीचा माठ कनी आणायला भीती वाटते. जरा जरी असं धक्का लागला ना दगडाला तरी त्याचा तडा जाऊ शकतो. त्यामुळे कनी ते तिथंच मी धुवून ठेवलं. त्यानंतर कनी तिकडे कळशी नेऊन ओतून ठेवल्या. आता पाणी प्यायचं भरून झाल्यानंतर इथे मी आता झाडांना पाणी घालायला चालू केलेलं आहे. कारण ज्यावेळी पाणी नसते त्यावेळी बादलीनं घालते आणि पाणी आलेल्या वेळी की नाही जिथंपर्यंत पाईप पुरेल तिथंपर्यंत पाईपनं घालते. नवीन पाईपनं घालायची, ते नवीन पाईप असं म्हणे म्हणजे खराब होईल उन्हानं म्हणून मी ते गुंडळून ठेवलेले आहे. त्यामुळे हा छोटासा तुकड्यानं इथंपर्यंतच हे झालं पुरली पाईप. तिथून पुढे मला बादलीनं घालायला लागलं. त्यानंतर घराच्या बाहेर पण तिकडे मी थोडीशी पाईप कने बारीक पाणी असं सोडून दिलं होतं. पण ह्या बाजूला जे कलमी फुलाचं झाड आहे ना पिवळ्या कलरचं, ते परत कढीपत्ता आणि अजून तिकडे मागे मला टोमॅटोची 2 रोपं लावली होती, तिकडे मला मात्र कनी पाईप पुरली नाही. त्यानंतर निळी जी पाईप आपली जुनी पाईपलाईन होती ना, मग नवीन केल्यानंतर जुनी जी छोटी काढली ना ती तात्पुरती ह्याने बसवली होती. तर ती पाईप मला तिथंपर्यंत आली. तिथून पुढे मग मी बादलीनं थोडंसं 2-4 झाडांना घालून घेतलं.
पाईप
अहो 2 झाडासाठी ते सारखं गुंडळा हे करा आणि मग परत कामाची वेळ लागली की मोठी पाईप नसती या म्हणून ठेवले. आता त्याला जरा तुकडं तुकडं करून जुगाड करा की. त्याचे अजून एक तुकडं होता ना इथलं काढलेलं असणार की कुठंतरी हे पाईप बसवताना.
एक
तिकडल्या जाता तिकडल्या बाजूला. तर इथं कणी ती वाळू बाहेर बांधकाम झाल्यानंतर कणी थोडी वाळू उरलेली आहे, ती नंतर मला पाहिजे आपण बाहेरच ठेवली की नाही ते चार्ली आणि अजून एक दोन छोटी कुत्री येतात त्याने सगळं खेळून खेळून कणी अशी पसरून टाकली होती. म्हणून मी ती इकडे आता शेडात ठेवलेले आहे. मोठ्या त्या सिमेंटच्या विटा साईडनं लावलेल्या आहेत आणि त्यामध्ये वाळू टाकलेले आहे आणि त्यावर प्लॅस्टिकची जी सिमेंटची पोती वगैरे असेल ना ते झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे झाडांना पाणी घातल्यानंतर इथं ते वरून ज्यावेळी मी टेरेस झाडत होते ना त्यावेळी ते फोडलेलं वगैरे असतं ना ते कॉलम वगैरे ते मी वरून खाली टाकलं होतं, तर ते पसरायचं होतं. तर काल त्या लोकांच्याकडं कोणी इकडे आपल्या भिंतीकडेला असं लावून फक्त घेतलं. तिथं काय आता मला झाडं लावता येणार नाही, कारण मातीच्या वर ते आता सिमेंटचे दगडं गेलेले आहेत. पण काय व्हायला लागले मग ते इथं शेतवड असल्यामुळं आणि आजूबाजूला ते गोबर गॅस वगैरे असतो की नाही, त्यामुळे घुशींचं प्रमाण जास्त झालं आहे. त्यामुळं थोडंसं जरी असं पोकळ झालं ना तर अशी होल पडून त्यातून घुशी कनी बाहेर येतात. तसं ते घराच्या कनी झाडांच्या जवळ थोडंसं 2-3 ठिकाणी कनी होलं पाडलेलं आहे. त्यामुळे मी ते सिमेंटचं दगड होते ते तसंच कनी भरावा म्हणून टाकलेलं आहे. तिथं काय आता मला झाडं वगैरे जास्त लावता येणार नाही, पण घुशी तरी कमी होतील निदान.
त्यानंतर इथे मी घरात आलेले. तनूचं सगळं हॉस्टेलवर आल्यानंतर त्याचे कपडे, सॅक, बॅग वगैरे सगळं धुवून ठेवलं होतं. तर ही बॅग कनी आता वापरात येणार नाही तोपर्यंत, कारण आता महिना 2 महिना सुट्टी आहे त्यामुळं. म्हणून मी ते धुतलेल्या बॅगा तशाच ठेवल्या की इथं आमच्या इथं धूळ भरपूर येते, त्यामुळे ते घाण होईल म्हणून मी ते प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये ठेवलेलं आहे आणि ते बांधून आता कपाटावर लावून घेते. बाकी सॅक वगैरे पण मी त्यामध्येच ठेवलेले आहेत, बॅगातच सगळ्याकडे ठेवलेलं आहे. जितकं लागत नाही तितकं साहित्य ते बॅगमध्ये ठेवलेलं आहे आणि ते आता कपाटावर ठेवते. बाकीचं त्याचे दप्तर वगैरे पण मी एका त्याचा ट्रंक आहे त्या ट्रंकमध्ये घालून ठेवलेले. बाकीचे सगळी कपडे कनी धुवून ठेवलेले. म्हणजे कसं जितकी घातलेली ती तर एवढी खराब झालेली असतात हॉस्टेलवर पोरांची. बाहेर बाई लावलेली तरी पण ते बाहेरच्या बायका कसं अगदी स्वच्छ अशा काढत नाहीत, फक्त असं पाण्यातून काढल्यासारखं करायचं आणि द्यायचं पोरांना. त्यामुळे ते इतकं इटलेलं ना, ते गरम पाण्यात भिजत घालून सगळं धुवून घेतलेलं आहे. जितकी वापरायला नाही ती पण पाण्यातून काढून टाकलेले. तर त्याची सगळी कपडे धुणं वगैरे, ब्लँकेट ते सगळं झालेलं आहे माझं आवरलेलं. 2 दिवस मी तेच करत होतो. आम्ही मावशी पण आली होती, मावशी ते पलीकडल्या काकी त्या पण मदतीला आल्या होत्या आणि मी असं आम्ही तिघींनी मिळून ते आवरून घेतलं.
को आता माझं काम आहे.
आज काय नीलचा चपाती भाजीचा डबा नाही आहे, कारण आज कनी सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे आज निकाल असल्यामुळे फक्त 5 मिनटं जाऊन येणार निकाल घेऊन. त्यामुळे म्हटलं नाश्त्याला कनी आज पोहे बनवायचे, जेवणाला वेळानं घालायचं. वेळानं म्हणजे नाश्ता झाल्यानंतर जेवणाला घालेन. पाणी आलं की नाही सगळं बाहेरचं आवरायला लागते, त्यानंतर घरात यायला लागते. तर आज निवांत आहे डबा नसल्यामुळं. तर इथं पोहे बनवून घेणार आणि मी भाजीसाठी गवारी रात्रीच निवडून ठेवली होती. असं गवारी म्हणा, तुमचं बीन्स म्हणा, असं जर निवडून ठेवलं ना तर सकाळी गडबड होत नाही आणि वेळ पण लागत नाही. पटापटा फोडणीला टाकायला बरं पडते. चला आता पोहे करून घेऊया. तर इथं तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आणि मी ह्यामध्ये कनी ह्या पोह्यामध्ये बटाटा टाकणार आहे. म्हणजे टाकल्या शेंगदाणे टाकलेले नाहीत, बटाट्याचं साल काढायचं, पातळ चिरायचं आणि कांदा टाकते त्याचवेळी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि बारीक गॅसवर तेलामध्येच बटाटा कनी शिजवून घ्यायचं. कांदा बटाटा शिजेतोपर्यंत म्हटलं गवारी पाण्यात धुवून घ्यायची. पहिल्यांदा मी गवारी कनी भाजून घेते आणि भाजल्यानंतर फोडणीला देते.
तुम्ही कणी अशा पद्धतीने एकदा करून बघा, छान लागते. म्हणजे ते थोडंसं पाण्यातून उकड काढून घेण्यापेक्षा कणी उकळी काढून घेतात का नाही गवार, बीन्स वगैरे, तर तसं घेण्यापेक्षा हे असं थोडंसं तेलामध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये निवडलेली गवार टाकायची, चटचट डाग येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण भाजी फोडणीला टाकतो तशी टाकून घ्यायची, अगदी छान चव येते. आणि इथं पोह्यामध्ये आज मी कणी तुम्ही ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लिंबू टाकून कधी पोहे खाल्लेत का, असं खाऊन बघा, अगदी छान लागते. मला हे शेव टाकून पोहे खाण्यापेक्षा ना ओलं खोबरं, कोथिंबीर आणि वरून लिंबू असं असणारं पोहे कणी छान लागतात चवीला. चवीला पण अगदी छान लागतं. ओल्या खोबऱ्यामुळे कणी अगदी थोडासा असं गोडसरपणा पोह्याला येतो आणि चव भारी लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आज मी तशाच पद्धतीनं केलं होतं, बटाटा घालून पोहे केले होते, आपण जसं पोहे करतो तसं. त्यानंतर ओलं खोबरं असं आपल्या ते ह्याच्यावर विडीचं ते पुढचं टोक असतं ना त्यावर मी किस करून घेतला होता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबूच्या फोडी टाकून पोहे बनवले होते.
तसा रोजचा नाश्ता मला माझा कनी थोडासा अगोदर होतं, आज जरा वेळ झाला. पाण्याचा दिवस असला की नाही थोडंसं काहीतरी बाहेरचं करत बसलं की इकडे वेळ होतं, त्यामुळे ह्यांचं आत बाहेर चाललं होतं. कारण जरी बाहेर जर वर्कशॉप असलं ना तरी त्यांनी टायमिंगला जातात, टायमिंगच्या बाहेर अजिबात घरात थांबत नाहीत. त्यामुळे आत बाहेर चाललं होतं आणि माझी गडबड होती द्यायची. आणि चार्लीला आमच्याकडे पार्लेजी बिस्किटच आवडतं आहे. आणि टोस्ट आज म्हटलं बिस्किट संपलं म्हणून टोस्ट दोन घातलेले, तर सकाळी अजिबात खाल्ले नाही. आणि आता मी नाश्ता करताना थोडंसं पोहे घालून बघितलं चमच्यावर, तर ते अगदी चाटून पुसून खाल्लं. त्यामुळे त्याच्यासाठी कनी थोडंसं काढून ठेवलं आणि नीलनं पण थोडं शिल्लक ठेवलं होतं. असं मिळून ते आता चार्लीला घालते, कारण त्याला असं चटकमटक असलं का नाही अगदी मनापासून खाते. आणि जर आवडत काही नसेल ना, टोस्ट म्हणा बटर म्हणा, बटर नाईलाजानं खातं, टोस्ट वगैरे तर अजिबात खायला बघत नाही. इथे मी ज्या कढईमध्ये पोहे बनवले होते ते सगळं असं थोडंसं खरडून काढलं आणि त्याच कढईमध्ये मी आता गवारीची भाजी करून घेणार आहे. म्हणजे भांडी जास्त पण पडत नाहीत आपली, आणि पोह्याची कढई काय एवढी खराब झालेली नसते, त्यामुळे चालते त्यामध्ये. तर मी काय करते माहिती आहे, थोडंसं आता पोहे वगैरे देताना पोहे पडलेलं असेल, काहीतरी थोडं पडलेलं असेल का नाही, तिथल्या तिथं लगेच कट्टा कापडानं पुसून घेते. म्हणजे आपल्याला कसं असं फ्रेश वाटतं. फ्रेश वाटते म्हणण्यापेक्षा का नाही जास्त पसारा वाटत नाही आणि काम करायला ताजंतवानं वाटतं. त्यामुळे लगेच का नाही असं कपडा फिरवायची सवय ठेवायची. आपला एक कपडा ओट्यावर ठेवायचाच, थोडंसं काय पडलं की तिथल्या तिथं लगेच पुसून घ्यायचं. तर इथं नाश्ता केलेली वगैरे माझी भांडी घासायची होती, ती सगळी मी बेसिनमध्ये ठेवलेली आहेत. थोडंसं कापड फिरवून घेतलं, त्यानंतर गवारीची भाजी फोडणीला टाकली.
भाजी फोडणीला टाकल्यानंतर त्याचवेळी मी दुसऱ्या बाजूला कुकर भाताचा लावून घेतला. त्यानंतर डाळ पण करून घेतली, देवपूजा करून घेतली. हे काय मी दाखवलं नाही, कारण हे सगळं दाखवत बसलं की ते व्लॉग पण मोठा होतं, त्यामुळे आणि ते मला पटापटा आवरून घ्यायचं होतं म्हणून. चला पहिल्यांदा गवारीची आता भाजी भाजायला घेते आणि त्यानंतर फोडणीला टाकते.
तर इथं माझं किचनमधलं बऱ्यापैकी आवरलेलं आहे, पूजा वगैरे जेवण वगैरे. फक्त आता कनी भाकरी करून घ्यायचे आहेत. चपाती आज मी करणार नाही आहे, भाकरी करणार आहे, त्यामुळे मी ते सगळ्या शेवटी करणार आहे. आणि बेसिनमध्ये नाश्त्याचं आणि चहाची भांडी पडलेली आहेत ते आवरायचे. त्यानंतर मी कपडे मशीनला लावले होते. सकाळी पाणी आल्या वेळीच कनी त्यावेळेस वेळी मशीन लावून घेतलं होतं. कपडे फक्त उन्हात टाकायचे बाकी होते, तर ते पण मी कनी आता ते भाजी शिजतपर्यंत म्हटलं कपडे वगैरे उन्हात टाकून घ्यायचे, मग भाकरी आणि भांडी आवरून घ्यायची. चला ह्यासोबतच आता व्लॉग पण मी इथंच बंद करते. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.